मित्रांनो, गौरी गणपती सणासाठी महाराष्ट्र शासनाकडून आनंदाचा शिधा मिळणार आहे. आता या आनंदाच्या शिधामध्ये नेमके कोणकोणते घटक असणार आहेत आणि कोणकोणत्या रेशनकार्ड धारकांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आता गणपती देखील बसलेले आहेत आणि गौरीचं देखील आगमन होणार आहे. त्यामुळे या आनंदाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या आनंदाच्या शिधामध्ये आपल्याला कोणकोणते साहित्य मिळणार आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. या आनंदाच्या शिधामध्ये आपल्याला 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर, 1 किलो रवा आणि 1 लिटर सोयाबीन तेल मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आनंदाचा शिधा मिळवण्यासाठी मात्र आपल्याला 100 रुपये मोजावे लागणार आहेत, तरच आपल्याला हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. आता आपण जाणून घेऊया की कोणकोणत्या राशन कार्ड धारकांना किंवा नागरिकांना हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. हा आनंदाचा शिधा अंत्योदय अन्न योजना शिधा पत्रिकाधारक, प्राधान्य कुटुंब शिधा पत्रिकाधारक आणि छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, त्याचबरोबर नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी राशन कार्ड वाल्यांना या आनंदाचा शिध्याचा लाभ मिळणार आहे. परंतु हा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला 100 रुपये मोजावे लागणार आहे हे पक्क लक्षात असू द्या. आणि अशा सर्व सरकारी योजनांविषयी माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.